दोन हजार पंचवीस मुंबई महाराष्ट्राला मिळून पासष्ट वर्ष पूर्ण झाली आहेत. या पासष्ट वर्षात मुंबईचा भौतिक कायापालट झाला. चाळींची जागा टॉवर्सनं घेतली. भारताची आर्थिक राजधानी ही आपली ओळख मुंबईनं ठळक केली. थोडक्यात मुंबई झपाट्यानं बदलली, वाढली. वाढत्या मुंबईसोबत इथली गर्दी वाढली आणि अजून एक गोष्ट वाढली ती म्हणजे परप्रांतीयांची संख्या. संयुक्त महाराष्ट्रासाठी संघर्ष करणाऱ्या मुंबईतल्या मराठी माणसाचा संघर्ष आता मराठी अमराठीपर्यंत येऊन पोहोचलाय. शाळेत पहिलीपासून हिंदी शिकवण्यासाठी सरकारनं काढलेल्या निर्णयाविरोधात मराठी माणसाला एक होण्याचं आवाहन केलं गेलं. मुंबई महापालिकेच्या राजकारणासाठी संपूर्ण महाराष्ट्रावर हिंदी लादण्याचा सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न असल्याचे आरोप झाले आणि सरकारच्या या निर्णयाविरोधात ठामपणे उभे राहिले ते राज आणि उद्धव, अर्थात ठाकरे बंधू. एकोणीसशे सहासष्टमध्ये बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली ती महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांच्या, इथल्या मराठी तरुणांच्या हक्कांसाठी. मुंबईतून बाळासाहेबांनी मराठी माणसासाठी उचललेला आवाज अख्ख्या महाराष्ट्रात पोहोचला आणि मराठी माणसाला आपल्या अस्मितेची जाणीव झाल्याचं सांगण्यात आलं. इथला मराठी माणूस आपल्या हक्कांसाठी पेटून उठला आणि चळवळीतून उभ्या राहिलेल्या शिवसेनेच्या पाठीशी उभा राहिला. पण यातून एक गोष्ट झाली, ठाकरे हे फक्त आडनाव राहिलं नाही तर तो मराठी माणसाचा ब्रँड झाला. पुढे शिवसेनेत अनेक स्थित्यंतर झाली, शिवसेना फुटली, पण ठाकरे ब्रँड कायम राहिला. आज बाळासाहेबांचा हाच ठाकरे ब्रँड पुढे नेणारे ठाकरे बंधू तब्बल वीस वर्षांनी एकत्र एकाच व्यासपीठावर आले. निमित्त आहे ते मराठी विजय मेळाव्याचं. शाळेतल्या हिंदी सक्तीचा निर्णय सरकारनं मागे घेतला हे मराठी माणसाचं यश सांगितलं जात असलं तरी याला कारणीभूत ठरले ते राज आणि उद्धव ठाकरे. मराठीच्या मुद्द्यावरून दोघंही एकत्र आले आणि ठाकरे ब्रँड मराठी माणसासाठी उभा राहतो हे ठळक झालं. याचा ठाकरे बंधूंना आगामी काळात मोठा फायदा होण्याचे अंदाजही वर्तवले जात आहेत. ठाकरे आणि मराठी माणूस हे समीकरण आत्तापर्यंत कसं जुळत आलंय, मराठीनं आजवर ठाकरेंना कसं तारलंय त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सुरुवात करूया ती एकोणीसशे सहासष्ट पासून, शिवसेनेच्या स्थापनेपासून. महाराष्ट्राचा संयुक्त महाराष्ट्र झाला. त्यात अनेकांनी बलिदान दिलं, अनेकांनी योगदान दिलं, पण महाराष्ट्राचा भूमिपुत्र इथल्या मराठी माणसासमोर अनेक समस्या आ वासून उभ्या होत्या. मुंबईला आणि पर्यायानं महाराष्ट्राला देशाची आर्थिक राजधानी म्हणून सन्मान मिळाला, पण इथल्या मराठी माणसाच्या रोजगाराचा प्रश्न काही सुटला नव्हता. नोकऱ्या होत्या पण त्या बाहेरून आलेल्या परप्रांतीयांना मिळत होत्या. मुंबई महाराष्ट्राची आहे खरी, पण तिच्यावर वरचष्मा इतरांचाच आहे. मुंबईवर मराठीचा छाप उमटेल असं काहीतरी करायला हवं, असं महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी म्हटलं होतं. ही छाप पाडण्याचं काम केलं ते बाळासाहेब ठाकरेंनी.
एकोणीसशे एकोणसाठमध्ये फ्री प्रेस जर्नलमधून बाहेर पडल्यानंतर बाळासाहेब ठाकरेंनी प्रबोधनकारांच्या सल्ल्यानं मार्मिक सुरू केलं आणि तोच आपला व्यवसाय बनवला. मार्मिकच्या मुखपृष्ठावर बाळासाहेबांनी काढलेलं व्यंगचित्र, त्यांचे बंधू श्रीकांत ठाकरे यांचं परखड चित्रपट परीक्षण यामुळं मार्मिक साप्ताहिकानं सुरुवातीपासूनच आपली वेगळी अशी छाप निर्माण केली. मार्मिकची लोकप्रियता वाढत होती आणि मुख्य म्हणजे त्यातल्या परखड भूमिकांमुळं मराठी माणूस त्याकडं आकर्षित होत होता. आपल्या प्रश्नांना वाचा फोडण्याची ताकद मार्मिकमध्ये आहे असा विश्वास मराठी तरुणांना वाटू लागला. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये याच विश्वासानं काही मराठी मुंबईकर बाळासाहेबांना भेटले आणि नोकऱ्यांच्या संधी देण्यात प्रांतिक भेदभाव होतोय आणि मराठी माणसावर अन्याय होतोय अशी तक्रार त्यांच्याकडे केली. या गोष्टीनं बाळासाहेब खवळले. त्यांनी मार्मिकमधून एक वेगळीच मोहीम सुरू केली. कंपन्यांमध्ये उच्च पदांवर काम करणाऱ्या अमराठी लोकांची नावं त्यांनी मार्मिकमध्ये छापायला सुरुवात केली. ज्या मराठी माणसांना कामावरून काढून टाकण्यात आलंय त्यांच्याही नावांची यादी मार्मिकमध्ये छापून येत होती. त्याचं शीर्षक होतं वाचा आणि थंड बसा. बाळासाहेबांचं हे मार्मिक शीर्षक मराठी माणसाच्या मनात अन्यायाची आग निर्माण करत गेलं आणि थोड्याच दिवसात हे शीर्षक वाचा आणि उठा असं झालं. ही बाळासाहेबांनी पेटवलेली पहिली ठिणगी होती जिचा पुढे वणवा झाला. व्यंगचित्रांसोबतच उपरोधिक खडबडून जागं करणारं, मराठी माणसाची बाजू उचलून धरणारं लिखाण यामुळं मार्मिक फक्त मराठी माणसाच्या हातात राहिलं नाही तर ते हृदयापर्यंत पोहोचलं. मार्मिकचं ऑफिस हे फक्त साप्ताहिकाचं ऑफिस न राहता ते मराठी माणसाच्या अन्यायाविरुद्ध आवाज बनलं. मराठी माणसाची गाऱ्हाणी ऐकणारं, त्याला वाचा फोडणारं एक प्रमुख केंद्र बनलं. मुंबईतल्या परप्रांतीयांच्या लोंढ्यांविरुद्ध येणाऱ्या बातम्या, नोकऱ्यांमध्ये दक्षिण भारतीयांच्या लॉबीविरोधात केलेली रोखठोक टीका याचा मराठी तरुणांच्या मनावर खोलवर परिणाम झाला आणि मार्मिकच्या ऑफिसबाहेर मराठी माणसांची गर्दी वाढायला लागली. मार्मिकचे संपादक बाळासाहेब ठाकरे यांना लोक आपलं नेतृत्व करणारा हक्काचा माणूस म्हणून बघायला लागले. इथूनच बाळासाहेबांचा व्यंगचित्रकार ते नेता असा प्रवास सुरू झाला. एकोणीसशे सहासष्टमध्ये शिवसेनेची स्थापना झाली. मराठी माणसाच्या हक्कांच्या चळवळीचं रूपांतर राजकीय पक्षात झालं. व्यंगचित्रकाराच्या कुंचल्यातून उदयाला आलेला भारतातला पहिला राजकीय पक्ष अशी शिवसेनेची ओळख सांगितली जाऊ लागली. बाळासाहेब ठाकरेंचं नाव दिल्लीपर्यंत पोहोचायला लागलं आणि हे सगळं फक्त आणि फक्त मराठी माणसांच्या पाठिंब्यावर बाळासाहेबांनी कमावलं. फक्त तीन महिन्यात शिवसेनेच्या सभासदांची संख्या ही तीस हजारावर जाऊन पोहोचली.
कोणतंही सोशल मीडिया कॅम्पेन नसताना उभारलेला हा आकडा साधासुधा नव्हता. उठाव लुंगी बजाव पुंगी हा नारा देत बाळासाहेब ठाकरेंनी भूमिपुत्रांच्या नोकऱ्यांवर असणारं दक्षिण भारतीयांचं वर्चस्व मोडीत काढायला सुरुवात केली. हळूहळू हे आंदोलन जास्तच व्यापक झालं आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची संख्या वाढत गेली. बाळासाहेबांनी शाखा कल्चर रुजवलं आणि फक्त मुंबईपुरती मर्यादित असलेली शिवसेना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचायला लागली. मग मोठमोठ्या कंपन्यांविरोधात केलेली आंदोलनं, थिएटरमध्ये मराठी सिनेमांना स्क्रीन्स मिळवून देणं, अशा सगळ्याच क्षेत्रात बाळासाहेबांनी मराठीचा मुद्दा उचलला आणि आवाज कुणाचा शिवसेनेचा ही घोषणा प्रत्येक मराठी माणूस द्यायला लागला. मग ठिकठिकाणी जाहीर सभा घेऊन बाळासाहेबांनी शिवसेनेचा हा झंझावात सुरू ठेवला. सुरुवातीला फारसं राजकीय यश आलं नसलं तरी नंतर मराठी माणसाच्या बळावर मुंबई महापालिकेत बाळासाहेबांचे नगरसेवक निवडून यायला लागले. इतकंच नाही तर नंतर बाळासाहेबांच्या शिवसेनेचे महापौर सुद्धा मुंबई महापालिकेवर बसले. स्थानिक नेतृत्वांमुळे ठिकठिकाणी शिवसेनेचा विस्तार झाला. मुंबई महापालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकला तो गेली पंचवीस वर्ष कायम आहे. या काळात शिवसेनेचे मुख्यमंत्री सुद्धा राज्यात सत्तेत बसले. त्याला बाबरी प्रकरणातून हिंदू हृदय सम्राट अशी बाळासाहेबांची झालेली ओळख ही गोष्ट कारणीभूत ठरली असली तरी मराठी माणूस आणि त्याच्या मनात खोलवर रुजलेली शिवसेना कायम राहिली. आता पक्षफुटीनंतर शिवसेना हे बाळासाहेबांनी उभ्या केलेल्या पक्षाचं नाव आणि चिन्ह उद्धव ठाकरेंच्या हातून गेलंय. हाती मशाल घेऊन उद्धव ठाकरे पुढचा प्रवास करतायत. विधानसभा निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंना मोठं अपयश आलंय. दुसरीकडं राज ठाकरेंच्या मनसेचा गेल्या दहा वर्षात मोठा डाऊनफॉल झालाय. बाळासाहेब हयात असताना राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले. शिवसेनेच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभी राहिली. बाळासाहेबांप्रमाणेच मराठी अस्मितेचा मुद्दा मोठा करून राज ठाकरेंनी सुरुवातीला मिळवलेलं यश आता शून्यावर आलंय. त्यामुळं आता दोन्ही भाऊ, त्यांचे पक्ष आणि त्यांचं राजकीय भविष्य हे एकाच समान पातळीवर येऊन ठेपलंय. आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ही ठाकरे बंधूंसाठी मोठी आणि कदाचित शेवटची संधी असेल असं बोललं जात आहे. पण याच दरम्यान आता ठाकरे बंधूंचं मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र येणं ही त्यांच्या युतीची नांदी असल्याचं म्हटलं जात आहे. हिंदी सक्ती विरोधात मराठी माणसाला एकत्र येण्याचं आवाहन करणं, आपल्यातले मतभेद विसरून मराठी अस्मितेची लाईन मोठी असल्याचं नरेटिव्ह सेट करणं आणि मराठीसाठी लढा देऊन सरकारला हिंदी सक्तीचा निर्णय मागे घ्यायला लावणं हा मराठी माणसाचा आणि या लढाईत त्यांचं नेतृत्व करणाऱ्या ठाकरे बंधूंचा विजय असल्याची चर्चा आहे. त्यामुळंच या मराठी विजय मेळाव्याकडं तमाम महाराष्ट्राचं लक्ष आहे. मराठीच्या मुद्द्यावरून मिळालेला हा विजय भविष्यात ठाकरे बंधूंसाठी यशाचं समीकरण जुळवणारा ठरू शकतो असं बोललं जाऊ लागलंय. मराठी माणसाच्या मनावर ठाकरे ब्रँडची असलेली छाप आगामी काळात ठाकरे बंधूंसाठी रिवायवल ठरणार का ज्याप्रमाणे बाळासाहेबांनी मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून शिवसेना वाढवली, तोच मुद्दा ठाकरेंना आपल्या अस्तित्वाच्या लढाईत उपयोगी पडणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.